नमस्कार, मी bhautorsekar. तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, परत बऱ्याच दिवसांनी मला आपल्याकडचे वाक्प्रचार, म्हणी, उक्ती याचं महात्म्य कळलं, आठवलं. रंगल्या तोंडाचं मुके घेणं किंवा उगवत्या सूर्याला नमस्कार असे आपल्याकडे वाक्प्रचार आहेत. त्याचा अर्थ काय आहे हे स्वतंत्ररित्या समजावण्याची गरज आहे असं नाही. रंगलेले चेहरे, मेकअप केलेले चेहरे उठावदार दिसतात म्हणून त्यांच्याकडे सौंदर्य म्हणून बघण्याची जेव्हा आपल्याला चटक लागते, सवय लागते, तेव्हा त्या चेहऱ्यामागे काय आहे याचा शोध घ्यायला आपण विसरतो. आणि म्हणून मला वाटते तुकोबांचं ते कारे भुललासी वरलिया रंगा असं एक तुकोबांचं वचन आहे, कारे भुललासी वरलिया रंगा. त्या वरवरचं बघून भारावून जाणं असतं, किंवा आत्ता हे यशस्वी होतं ना चला त्याच्यासमोर लोटांगण घाला, ही जी प्रवृत्ती असते ती आयुष्यात आपल्याला वास्तविकतेपासून दूर घेऊन जाते. आज यश सगळ्यांना मिळालेलं आहे. या ऑपरेशन सिंदूरचं श्रेय घ्यायला अगदी सगळे विरोधी पक्ष पण आम्ही पाठिंबा दिलेला आहे, आम्ही पाठिंबा दिलेला आहे. अरे मग एअर स्ट्राईकच्या वेळेला, सर्जिकल स्ट्राईकच्या वेळेला तुम्ही काय विरोध केला होता पाकिस्तानला धडा शिकवू नका म्हणून? तुम्ही पाठिंबा दिलेलाच होता. पण आता एअर स्ट्राईक आणि तो सर्जिकल स्ट्राईक यामुळे मोदींची प्रतिमा उजळते म्हटल्यानंतर त्याच्यावर प्रश्नचिन्ह लावायला सुरुवात केली. अरे आम्ही पण पाठिंबा दिला म्हणून पंतप्रधान करू शकला, हे श्रेय घ्यायची तरी अक्कल दाखवा. पण अकलेच्या नावानेच बोऱ्या असल्यावर आपल्याला मिळू शकणारं श्रेय पण लाथाडण्याचा जो काय अफलातून गुण आजच्या विरोधी पक्षामध्ये आहे त्याचं कौतुक करावं तितकं थोडं. पण असो, तो विषय नाही आजचा. विषय आहे पर्रीकर, मनोहर पर्रीकर. ते आज हयात नाही आहेत मित्रांनो, हयात नाही आहेत. आणि मला आज त्यांची आठवण का आली? शीर्षकातच म्हटलं, अरे कोणीतरी मनोहर पर्रीकरांचं स्मरण करा. आज आपण बघतोय कुठे कुठे काय ते आपले राजनाथ सिंग आपण बघतोय संरक्षण मंत्री म्हणून मिरवत आहेत.
पण मोदी सरकारमध्ये पहिल्यांदा जो पूर्ण अर्थाने संरक्षण मंत्री झाला त्याचं नाव मनोहर पर्रीकर होतं. आणि मला वाटतं सर्जिकल स्ट्राईक झाला तेव्हा पर्रीकर हयात होते आणि संरक्षण मंत्री होते. भारतीय सेनेला अधिकाधिक मजबूत करण्यासाठी पर्रीकरांना संरक्षण मंत्री या उच्च पदावर मोदींनी हट्टाने आणलेलं होतं. मला त्यातल्या काही गोष्टी माहिती आहेत. पर्रीकर गोवा सोडून दिल्लीच्या राजकारणात जायला अजिबात राजी नव्हते, अजिबात राजी नव्हते. आणि त्यामुळे मोदी सरकार मे 2014 मध्ये बनलं तरी पुढचे 2-2.5 महिने तरी पूर्ण वेळेचा संरक्षण मंत्री भारताला मिळालेला नव्हता. अरुण जेटली ते पण आज हयात नाहीत. अरुण जेटली हे एकाच वेळेला अर्थमंत्री आणि संरक्षण मंत्री म्हणून काम करत होते. पण नरेंद्र मोदी संरक्षण मंत्रीपद दुसऱ्या कोणाला द्यायला तयार नव्हते, ते हट्टाला पेटले होते. कुठल्याही परिस्थितीत मनोहर पर्रीकरनेच संरक्षण मंत्री म्हणून आलं पाहिजे. आणि मनोहर पर्रीकरांना दिल्लीच्या राजकारणात जायची अजिबात इच्छा नव्हती. मी गोव्यात आहे, गोव्यात मी चांगलं सरकार चालवतोय आणि मला कुठल्याही त्यापेक्षा मोठ्या पदाची अपेक्षा नाही वगैरे वगैरे वगैरे. पण नरेंद्र मोदींनी ही गोष्ट अजिबात स्वीकारली नाही, अजिबात स्वीकारली नाही. मला आठवतंय त्याप्रमाणे पर्रीकरांनी एवढंही स्पष्ट सांगितलं होतं की गोव्यासारखं राज्य जिथे हिंदू बहुल वाटतो पण नाहीये, अशा वेळेला गोव्यातलं भाजप सरकार हे डळमळीत होऊ शकतं आणि ते जोपर्यंत सुस्थिर केलं जात नाही, स्थिरस्थावर होत नाही, तोपर्यंत मला गोव्याच्या बाहेर पडायचं नाहीये, कारण त्याबरोबर सरकार आणि गोव्यातला भाजप डळमळीत होऊ शकतो, म्हणून मला यायचं नाही. पण नरेंद्र मोदींनी त्यांचं अजिबात ऐकलं नाही. माझी जी माहिती आहे त्याप्रमाणे नरेंद्र मोदींनी पर्रीकरांना इथपर्यंत सांगितलं की गोव्यातून भाजप निवडणुकीत पराभूत झाला चालेल, पण तरीही पर्रीकरांनी दिल्लीत आलं पाहिजे, कारण देशाच्या सुरक्षेसाठी पर्रीकर यांच्यासारखा अतिशय उत्तम आणि अतिशय योग्य पूर्ण क्षमता असलेला दुसरा नेता माझ्या डोळ्यासमोर नाही, असं म्हणत हट्टाने पर्रीकर यांना त्यांच्या इच्छेविरुद्ध पंतप्रधान नरेंद्र मोदींनी संरक्षण मंत्री म्हणून दिल्लीत नेलेलं होतं 2014.
मित्रांनो, ही गोष्ट मी तुम्हाला का सांगतोय, 2015ची मला वाटते गोष्ट आहे. तर 2015 मध्ये मी त्याच्या आधी पर्रीकरांना एकदा भेटलो होतो, म्हणजे एकूण त्यांचा दिल्लीतला अनुभव काय वगैरे वगैरे बोलण्यासाठी. फेब्रुवारी 2015 मध्ये संरक्षण मंत्री झालेल्या पर्रीकरांचा मुंबईत बोरिवली जवळ एक जाहीर कार्यक्रम होता. हा संरक्षण मंत्री होता, पण त्याला स्वतःला सुरक्षा नव्हती, कमांडो वगैरे नाही, एकटाच कुठेही जायचा. अगदी शपथ घेतली राष्ट्रपती भवनामध्ये आणि डायरेक्ट थेट मंत्रालयाच्या ऑफिसमध्ये आलं. बाहेरचा संत्री संरक्षण मंत्रालयात पर्रीकरांना सोडायला तयार नव्हता. जेव्हा त्यांनी आपलं ओळखपत्र दाखवलं तेव्हा गडबड उडाली. तो जाऊन दे, तो विषय नाही महत्वाचा. फेब्रुवारी 2015च्या शेवटच्या आठवड्यामध्ये पर्रीकर मुंबईत एका कार्यक्रमाला आले होते. मला वाटते विवेक साप्ताहिकाच्या हिंदी आवृत्तीचं प्रकाशन पर्रीकरांच्या हस्ते झालं होतं आणि तिथे त्यांनी केलेलं एक वक्तव्य हे फार गदारोळ उठवून गेलं होतं. भारतीय सुरक्षा व्यवस्थेचा सत्यानाश भारताच्या दोन पंतप्रधानांनी केला असं वक्तव्य पर्रीकर यांनी मुंबईत बोरिवलीला केलं होतं. कदाचित 23-24 फेब्रुवारी 2015ची गोष्ट आहे, 10 वर्षापूर्वीची. आणि मग हा हलकल्लोळ सुरू झाला. पर्रीकर कोण? भाजपचा. पर्रीकर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा. आणि जेव्हा तो दोन पंतप्रधान म्हणतो याचा अर्थच तो काँग्रेसवर आणि नेहरू घराण्यावर निशाणा साधतोय. इंदिराजी आणि पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यावरच ठपका ठेवतोय, त्यांना देशद्रोही ठरवतोय, ह्याचा हलकल्लोळ माजला. आणि त्याचं कारण असं होतं, पर्रीकरांनी एक अतिशय गंभीर असं वक्तव्य भारतीय सुरक्षेच्या दृष्टीने त्या कार्यक्रमात बोलताना केलं होतं. पण माणूस समोरचा बोलतोय काय हे सुद्धा ज्यांना कळत नाही त्यांनी आपली अक्कल नको तितकी पाजळणं म्हणजे बुद्धिवाद झालेला आहे. पहिली गोष्ट म्हणजे पर्रीकर ज्या दोन पंतप्रधानांविषयी बोलतायत ते कोण आहेत ह्याचं थोडं वाचन केलं तरीही, सुरक्षा संबंधी थोडं वाचन केलं तरी कोणालाही कळू शकलं असतं. ते दोन पंतप्रधान म्हणजे नेहरू आणि इंदिरा गांधी बिलकुल नव्हत्या. त्यातल्या एक पंतप्रधानाचं नाव मोरारजी देसाई होतं आणि दुसऱ्या पंतप्रधानांचं नाव इंद्रकुमार गुजराल होतं. एक जनता पार्टीचा होता आणि दुसरा जनता दलाचा होता.
जनता पार्टीचे पहिले पंतप्रधान होते मोरारजी देसाई आणि इंद्रकुमार गुजराल हे देवेगौडांना हाकलले गेल्यानंतर, पाडल्यानंतर जनता दलाचे म्हणून इंद्रकुमार गुजराल यांना पंतप्रधान करण्यात आलं. या लोकांनी केलं होतं काय? आत्ता जी चाललंय ना गजबज, पाकिस्तानच्या अणुसाठ्याला धक्का बसलाय, तिथे किरणोत्सर्ग रेडिएशन सुरू झालंय वगैरे वगैरे आपण म्हणतो ना, त्या अणुबॉम्बचा स्फोट सुद्धा पाकिस्तानने केला नव्हता 78-79 मध्ये. आणि पाकिस्तानमध्ये लष्करशाह झियाउल हक यांची सत्ता होती. अशा वेळेला दोन राष्ट्रप्रमुख एकमेकांशी बोलतात तसं पंतप्रधान मोरारजी देसाई आणि झियाउल हक यांच्यात संवाद झाला होता. आणि त्यावेळेला पाकिस्तान सुद्धा युरेनियम संपन्न करण्याचा प्रयत्न करत होतं, अणुस्फोट दर्जाचं युरेनियम संपन्न करण्याचा प्रयत्न करत होतं आणि त्यांची भट्टी, अणुभट्टी ही काहुटा नावाच्या जागी होती. आपल्या देशाचं जे गुप्तचर खातं असतात, वेगवेगळी गुप्तचर खाती असतात, गृह विभागाकडे असतात, हे रोजच्या रोज देशाच्या पंतप्रधानाला देशामध्ये काय काय घडतंय, कशापासून सावध असलं पाहिजे अशी गोपनीय माहिती रोजच्या रोज पुरवत असतात. आणि त्यामुळे पाकिस्तानमध्ये अणुबॉम्ब निर्मितीची जोरदार धावपळ चालू आहे. काहुटाजवळ अतिशय चोरून गुपचूप पाकिस्तानने अणुभट्टी उभारलेली आहे. ही माहिती भारताच्या गुप्तचर विभागाने मोरारजींना दिलेली होती. आणि बोलता बोलता मला वाटते फोनवर बोलत असेल झियाउल हक आणि मोरारजी यांच्यात जो संवाद चालला होता त्या मोरारजींनी सहजपणे झियाउल हक यांना सांगितलं की काय बोलताय तुम्ही, वाटेल त्या शांतीच्या गप्पा, काहुटामध्ये तुमचं काय चाललंय आम्हाला माहिती आहे. भारताच्या पंतप्रधानाने आपल्याकडे असलेली अत्यंत गोपनीय माहिती सहजगत्या गाफीलपणे एका लष्करशहाला दिली. झियाउल हक हा राजकारणी नव्हता, तो लष्कर अधिकारी होता आणि प्रामुख्याने अशा गुप्तचर घातपाती कारवायांमध्ये काम केलेला होता. त्याने नाही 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 असं काय करू, उडवाउडवी केली, पण त्यांनी पाकिस्तानच्या गुप्तचर खात्याला कामाला लावलं.
कारण काहुटा ही नेमकी जागा जी गोपनीय आहे, लपून छपून आपण केलेलं आहे, मग ही माहिती भारताच्या पंतप्रधानाला मिळाली कुठून? याचा अर्थच पाकिस्तानमध्ये आणि पाकिस्तानच्या अणुप्रकल्पाच्या जवळपास भारताचे अतिशय हुशार, चतुर, चलाख असे गुप्तहेर आहेत. भारताचे हस्तक पाकिस्तानच्या अणुप्रकल्पाच्या जवळपास भटकत असतात, माहिती काढत असतात, त्यांचा बंदोबस्त केला पाहिजे. हे काम पाकिस्तानी लष्कर आणि पाकिस्तानी गुप्तचरांना देण्यात आलं आणि त्यांनी एक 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 करून पाकिस्तानातले भारताला मदत करणारे अनेक जे हस्तक होते, गुप्तचर होते, भारताचे नागरिक पाकिस्तानचे होते पण हस्तक भारताचे होते, त्यांना टिपून टिपून शोधून शोधून मारून टाकलं, जीवानिशी मारून टाकलं, गायब करून टाकलं. आता जसं आपण बघतो ना, पहलगाम आणि काश्मीरमध्ये कोम्बिंग ऑपरेशन चालू आहे, ते उघडपणे चालतं, गुप्तचर खात्याची कामं लपून छपून चालतात. तर त्यांनी जियाउल हकनी ते सगळे आपले गुप्तचर मारून टाकले. आणि मित्रांनो, शत्रू देशामध्ये आपले हस्तक निर्माण करणं छोटी गोष्ट नसते, सोपी गोष्ट नसते. महिनोन महिने, वर्षानुवर्ष त्यांच्याशी गोडी गुलाबीने बोलत, जवळीक साधून त्यांना आपल्या देशाविरुद्ध घातपात करायला किंवा शत्रुत्व करायला तयार करणं सोपी गोष्ट नसते. आणि म्हणूनच असे जे इतर देशातले आपल्याला मदत करणारे हस्तक असतात, गुप्तचर असतात, त्यांना ॲसेट म्हटलं जातं. आणि जितका मोक्याच्या जागी बसलेला कुठल्याही इतर देशातला भारताचा हस्तक हा भारतासाठी डीप ॲसेट मानला जातो. ही झाली गोष्ट मोरारजींची. इंद्रकुमार गुजराल यांनी पंतप्रधान झाल्यानंतर पहिली गोष्ट काय केली असेल तर भारताची IB आणि रॉ या ज्या दोन महत्वाच्या गुप्तचर संघटना आहेत त्या गुप्तचर संघटनांमधला पाकिस्तान डेस्क बंद करून टाकला. पाकिस्तानच्या विरोधात भारताने कुठलीही गुप्त माहिती काढण्याची गरज नाही म्हणून त्यांनी उभारलेलं नष्ट करून टाकलं. याचा अर्थ समजतो मित्रांनो तुम्हाला, ज्या वेळेला इथलं पाकिस्तान डेस्क बंद होतं त्यावेळेला पाकिस्तानात आपले जे हस्तक आपण पोचलेले असतात त्यांचा आधार संपतो, ते निराधार होऊन जातात, एका दिवसात ते अनाथ होतात.
कदाचित कुत्र्याच्या मौतीने मारले जातात. तेव्हा फेब्रुवारी 2015 मध्ये संरक्षण मंत्री नव्याने झालेल्या पर्रीकर यांनी बोरिवलीच्या भाषणात जी गोष्ट सांगितली होती ती फार महत्वाची होती की आपले गुप्त ॲसेट या मध्यंतरीच्या काळात पाकिस्तानातून नामशेष झालेले आहेत आणि म्हणून पाकिस्तान शिरजोर झालेला दिसतो. भारतामध्ये जागोजागी कुठेही घातपात करू शकतात पाकिस्तान, कारण पाकिस्तानचे डीप ॲसेट भारतात जास्त आहेत, पण भारताचे पाकिस्तानमधले डीप ॲसेट जवळपास नामशेष झालेले आहेत. पण त्याच भाषणात पर्रीकर यांनी एक महत्वाचा मुद्दा सांगितला होता, आपल्याला पाकिस्तानात हे डीप ॲसेट नव्याने निर्माण करावे लागतील. 2015 ते 2025 10 वर्षाचा काळ आहे. पुढची अवघी 2-2.5 वर्ष पर्रीकर संरक्षण मंत्रीपदावर राहिले, पण त्यांनी जी संरक्षण खात्याला दिशा दिली, त्याची धोरणं ठरवली, त्यासाठी महत्वाचे निर्णय घेतले. एक तर प्रकरण एवढं आहे की भारताने अमेरिकेकडून ज्या वस्तू खरेदीच केल्या नाहीत त्याचे पैसे सुद्धा अमेरिकेला दिले गेले होते. तो सगळा हिशोब शोधून ह्या गपचूप वस्तू परत द्या नाहीतर पैसे परत द्या असा झक्कू सुद्धा अमेरिकेला पर्रीकरांनी लावला होता. तो असो, तो वेगळा विषय. पण इथे जे डीप ॲसेट पर्रीकर म्हणाले होते आपल्याला नव्याने सुरू करावे लागतील, शोधावे लागतील, बनवावे लागतील, ही 2015ची गोष्ट होती. आणि आज भारतीय सेनेने नेमक्या जागी असलेले पाकिस्तानचे हवाई तळ, त्यांचे घातपाती जिहादींचे अड्डे आणि अणुप्रकल्प किंवा अणुसाठा असलेल्या जागा, या नेमक्या जागी जर भारतीय सेना दलाने क्षेपणास्त्राने हल्ला करून पाकिस्तानची गाळण उडवली असेल तर त्याचं मोठं श्रेय आज पाकिस्तानात जे भारताचे डीप ॲसेट तयार झालेले आहेत त्याला द्यावं लागेल. ते डीप ॲसेट संपलेत, परत नव्याने निर्माण करावे लागतील. हे ओळखलेला आणि त्या दिशेने भारत सरकारला आणि भारतीय सुरक्षा व्यवस्थेला कामाला जुंपणाऱ्या माणसाचं नाव मनोहर पर्रीकर होतं. विसरून गेलो आता. आज ऑपरेशन सिंदूरचं कौतुक चालू आहे, राजनाथ सिंग मिरवतायत.
कोणाला पर्रीकरांची आठवण तरी आहे का मित्र? कोणाला तरी आठवण? मित्रांनो, एक झाड कुठचं तरी आंब्याचं फणसाच्या आपल्या आजोबाने लावलेलं आहे. तिसरी पिढी, दुसरी पिढी त्या झाडाला आलेली फळं चाखते, तेव्हा ते झाड कोणी लावलं हे सुद्धा विचार करत नाही तो. नातू जेव्हा आंबे खातो, फणस खातो किंवा काय चिकू असेल किंवा मोसंबी संत्री खात असेल, तेव्हा एक सेकंद तरी त्याला आजोबाने लावलं म्हणून आपण फळं खातोय याची आठवण होते का? खरंच हळवळत. अत्यंत असाध्य अशा आजाराने पर्रीकरांना या जगाचा निरोप घ्यावा लागला. पण जाण्यापूर्वी आपल्या अल्पशा 2-2.5 वर्षाच्या संरक्षण मंत्री म्हणून केलेल्या काय ते कारकिर्दीमध्ये त्यांनी केवढं मोठं काम करून ठेवलंय ज्याचा डंका पण पिटला नाही. हे जे मी सांगतोय ते उघड येऊन रस्त्यावर मी हे केलं, मी ते केलं, हे पर्रीकर कधीही बोललेलं नाही, सापडणार नाही तुम्हाला. पण हा डीप ॲसेटचा जो विषय आहे तो किती मोलाचा आहे तो लक्षात घ्या. जी गोष्ट त्या माणसाने 10 वर्षापूर्वी बोलून दाखवली, आपले डीप ॲसेट संपलेले आहेत, नव्याने निर्माण करावे लागतील, ते निर्माण झाल्याचा सगळ्यात मोठा पुरावा कुठचा असेल तर तो ऑपरेशन सिंदूरने दिलेला आहे. नेमक्या जागी आपले ड्रोन पोचले, आपली क्षेपणास्त्र पोचली, पण ती नेमकी जागा शोधून काढणारे, त्याच्यावर पाळत ठेवणारे, त्याच्यावर नजर ठेवणारे जे डीप ॲसेट आहेत त्यांचं नाव निशाण कुठे येणार नाही, त्यांचं कौतुक कुठे होणार नाही. पण ते डीप ॲसेट शत्रू देशामध्ये निर्माण करण्याची नवी प्रक्रिया ज्या माणसाने सुरू केली त्या मनोहर पर्रीकरांचं जरा स्मरण करा. एवढंच सांगून थांबतो मित्रांनो. आवडलं लाईक करा, शेअर करा आणि प्रतिपक्षाला सबस्क्राईब करा. नमस्कार.